आंबेडकरी समाजाचे नेते आयुष्यमान जितेंद्रराव रणशूर यांचा वाढदिवस साजरा. आंबेडकरी चळवळीतील कणखर नेतृत्व आणि सकल आंबेडकरी समाजाचे नेते आयुष्यमान जीतुभाऊ रणशूर यांच्या चोपन्नावा वाढदिवस सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कोपरगाव या ठिकाणी सव्वीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजता साजरा करण्यात आला. यावेळी कोपरगाव शहर व तालुक्यातील विविध राजकीय, सामाजिक आणि धार्मिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन जीतुभाऊ रणशूर यांचा सत्कार केला व त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. Buddhist Young Forum Force Kopargaon या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, उपाध्यक्ष नितीन शिंदे, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे, खजिनदार संजय दुशिंग, कोर कमिटी सदस्य भीमराज गंगावणे, नानासाहेब रोकडे, सोमनाथ खंडीझोड, भारत सदर, रवी धीवर, वैभव पगारे, शरद दाभाडे, सचिन पगारे, संतोष कोळगे आदी सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सकल आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते व माता रमाई जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी व शहरातील विविध सामाजिक, धार्मिक, राजकीय संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व व्यावसायिक सर्वजण मोठ्या संख्येने हजर होते. सर्वांनी जीतुभाऊ रणशूर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. शेवटी जीतुभाऊ रणशूर यांनी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांचे आभार मानले.
सकल आंबेडकरी समाजाचे नेते, आंबेडकरी चळवळीतील लढवय्या भीमयोद्धा, समाजरक्षक जीतुभाऊ रणशूर यांचा चोपन्नावा वाढदिवस आपण सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं मोठ्या उत्साहामध्ये आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये साजरा करत आहोत. जीतुभाऊ हे दीनदलित, शोषित, पीडित, वंचितांसाठी नेहमी त्यांची अग्रेसर भूमिका असती. ज्या ज्या ठिकाणी कुठे अन्याय अत्याचार होईल त्या त्या ठिकाणी सर्वात प्रथम जीतुभाऊ हे हजर असतात. जितू भाऊने या कोपरगाव तालुक्यामध्ये अतिशय प्रखरपणे आंबेडकरी चळवळ उभी केलेली आहे. म्हणून त्यांच्या पाठीमागं आज हा युवा वर्ग ताकदीने उभा आहे.
त्यांचा वाढदिवस म्हटल्यावर मी सोशल मीडिया, फेसबुक सर्व ठिकाणी बघितलं, पूर्ण भरगच्च भरलेलं आहे. जितू भाऊला सर्व जाती धर्माचे लोक हे शुभेच्छा देत आहे, कारण जितू भाऊ फक्त बुद्धिस्ट लोकांसाठीच काम करत नाही, तर जितू भाऊने कधीही या कोपरगाव तालुक्यामध्ये, या शहरामध्ये जात पाहिली नाही. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल, मग तो कोणत्याही जातीचा असो, तिथे धावून जाणार, असं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांचा राजकीय वाटचाल सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि म्हणून मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं आणि Buddhist Young Force या सामाजिक संघटनेच्या वतीनं जितू भाऊला शुभेच्छा देतो आणि भगवान गौतम बुद्धाच्या सद्धम्माला याचना करतो, यदा कदाचित या कोपरगाव शहरामध्ये नगरपालिकेचं आरक्षण जर पडलं तर आमचा ढाण्यावाघ नगराध्यक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी आपल्या सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या तरुणाने आजपासूनच कामाला लागायचं आहे, असं मी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा जितू भाऊला त्यांचं आयुष्य सुख समाधानाचं आणि भरभराटीचं जावो आणि पुढच्या वाढदिवसाला.
आणि मित्रपरिवाराच्या वतीने माझा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल सर्वप्रथम सर्व मित्रपरिवाराचे, कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. मुळात वाढदिवस साजरा करावा का नाही या वृत्तीतला आम्ही, कारण आम्ही ज्या काळात कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली त्या काळात वाढदिवस ही संकल्पनाच नव्हती. त्या काळातलं माध्यम असेल आणि आम्ही पोस्टर चिटकवायचो, पण जसं जसं सोशल मीडियाचं वारं आलं त्या माध्यमातून वाढदिवस प्रत्येकाच्या कानावर जातो आणि प्रत्येकाला माहीत होतं. आज सकाळपासून मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात आज झेंडावंदनला आलो नाही. म्हणजे मी जसं लहानचा मोठा आलो, झेंडावंदन कधीही चुकवत नाही, पण आज सकाळ सहा वाजल्यापासून फोन चालू होते. आता विजयरावनी सांगितलं, आंबेडकर चळवळीचा जर इतिहास केला तर दोन हजार चार पासून दोन हजार दोन पासून बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटमध्ये काम करायला सुरुवात केल्यानंतर ह्या स्मारकामध्ये, हे स्मारक छोटं होतं, मला आठवतं दोन हजार एक दोनला जेव्हा मी स्मारकात आलो, एका विषयावर वाद होता आणि जयंतीचा विषय होता, एका कोपऱ्यात बसलेलो होतो. त्या कोपऱ्यातून ते इथपर्यंतचा प्रवास मला आजही डोळ्यासमोर आठवतो. मला कोणी ओळखत नव्हतं. दोन हजार सहा नंतर चळवळीत आलो, चळवळीचा शहराध्यक्ष झालो आणि त्या काळात काही घटना महाराष्ट्रात अशा घडल्या होत्या का त्या माध्यमातून आंदोलन इथं रिपब्लिकन चळवळ थंडवलेली होती. इथं रिपब्लिकन चळवळीला नेतृत्व असं होतं. काल कधी बाळाभाऊ शिंदेचं निधन झालं होतं, भाऊ कोपरे वय झालेलं होतं आणि अशा स्थितीत समाज भागीनाथ भाऊ काकडे कोपरगाव शहर सोडून गेलेले होते. अशा परिस्थितीत मी जेव्हा इथं आलो, जगताप मामा प्रकाश भाऊ कोपरेंनीच मला इथं शहर अध्यक्ष केलं होतं. जबाबदारी इथला तरुणांनी माझ्या पाठीमागे समाज म्हणून उभे राहिले. आणि त्या काळात खैरलांजीची घटना असेल, मला पोहेगावचं उत्तम भालरावचं घर पाडलेलं आठवतं आणि ते असे अनेक आंदोलन आले. समाज एकमुखाने आमच्या मागे उभा राहिला. भुलभुलैया पिक्चरचं उद्घाटन विजयराव त्रिभुवन तेव्हा मनसेत होते, मी दुसऱ्या पक्षात आलो, ते कायम सांगता कोपरगाव शहरात भुलभुलैया चित्रपट आला होता आणि तो भुलभुलैया चित्रपट जेव्हा आपण बंद पाडला, इथून स्मारकातून जेव्हा निघालो दोन चारशे मुलं घेऊन, त्या काळात एक रिपब्लिकन चळवळीची इथं दहशत निर्माण झाली आंबेडकर चळवळी. पण बाबासाहेब आंबेडकर चळवळीत काम करताना मी स्मारकात आहे, मी कधी बाबासाहेबांच्या विचाराशी गद्दारी केली नाही. आणि मी आज बी सांगतो, माझं आयुष्य चोपन्न वर्षाचं आहे, पुढील आयुष्यात बी बाबासाहेबांच्या विचारांशी कधी गद्दारी होणार नाही. बाबासाहेब कधी विकला जाणार नाही माझ्या. बाबासाहेबांची चळवळ प्रामाणिक केली म्हणून इथपर्यंतचा प्रवास आहे. ज्याच्या घरीवारातला परिवारातला ख्रिश्चन परिवारातला मी जितेंद्र रणशूर, पण या समाजाने मला स्वीकारलं, मी प्रामाणिकपणे काम केलं, चळवळीत काम करणं, समाजात मतभेद होता पण ते मतभेद मी कधीच मनाला लावून घेत नाही. मी कित्येक जण असे असतील तर त्यांनी कधी काळी माझ्याबद्दल वाईट शब्द बोलले असेल, पण त्यांचा फोन आला मी त्यांच्यासाठी धावून गेलो. सामाजिक याच्यात घरात घरात भांडणं होता. आमचं मत हे समाज म्हणून एक राहिला पाहिजे. मतभेद असता भावाभावांचे वाद राहता, पण इथे चळवळीला दिशा दिली पाहिजे. हे आंबेडकर स्मारकचं अतिक्रमण असेल, ही जागा असेल, आमच्या कार्यकाळात वाढली. ह्या जागेच्यासाठी राजा भाऊ शिंदे असेल, संतोष शिंदे, नितीन शिंदे, विशाल शिंदे, पंकज कोपरे, त्याच्यानंतर गणेश शिंदे, इतके कार्यकर्ते आम्ही या जागेच्यासाठी काय संघर्ष केला आम्हाला माहिती. ही जागा स्मारक छोटंसं होतं आणि मग त्याच्यानंतर दोन हजार सात नंतर आम्ही नियम केला, स्मारकाच्या बाहेर चप्पल काढायचे, काही प्रोटोकॉल केले, रात्रीची बारा. निश्चित समाजाला दिशा देताना काम करताना आमच्याकडून काही चुकलं असेल, एखादा शब्द सुद्धा बोलला जातो. रागा वैतागात चळवळीत काम करताना जेव्हा आम्ही चळवळीत काम करतो, रात्री बाराला आणि एकला फोन येतो. मागच्या एकतीस डिसेंबर ह्या वर्षीचा नाही, मागच्या एकतीस डिसेंबर राजेंद्र उशिरे, मी, विजयराव त्रिभुवन, आम्ही आपल्यावर कोण होतो अजून, हा नितीन शिंदे, रात्री सकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनला होतो एका मॅटरमध्ये, आणि काहीच नाही त्या मॅटरमध्ये. म्हणजे सकाळी सहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनने आम्हाला विनंती केली त्या मॅटरमध्ये. असे अनेक प्रसंग आहे. मी पोहेगावला जेव्हा गेला उत्तम भालरावचं घर पाडलं तेव्हा तेव्हाचा प्रसंग आठव, माझ्याबरोबर विशाल शिंदे होता, गाडीत पन्नास रुपयाचं पेट्रोल टाकलं आणि तिथे आम्ही गेलो तर मी एकटाच जाणार होतो. अशा अनेक आयुष्य, पण समाजाने खूप मोठा मान दिला, म्हणून आम्ही बाबासाहेबांच्या विचाराशी गद्दारी कधीच करीत नाही. इतका मान दिला, इतका आज दिवसभरात मी दोनदा मोबाईल चार्ज केला, कमीत कमी सात आठशे कॉल झालेले असेल. ही समाजाची ताकद आहे. जितेंद्र रणशूर नावाचा व्यक्ती क्षुल्लक आहे, जितेंद्र रणशूर काही नाही, पण तुम्ही जेव्हा आमच्या बरोबर उभे राहता, आमचं नाव घेता, त्याच्यामुळे आम्हाला गावात मान मिळतो, इतर समाजात सुद्धा मान जो मिळतो. कोणी असेल चळवळीत काम, विजयराव त्रिभुवन असेल, मी असेल, उशिरे असेल, दत्तू मामा असेल, कोणी असू, हा हा जो मान आहे हा समाजामुळे आणि ही बाबासाहेबांच्या विचाराची ताकद आहे. त्या बाबासाहेबांच्या चळवळीशी प्रामाणिक जर राहिलं तर काय होतं याचं उदाहरण आपल्याकडं खूप जण आहे असे. त्याचं चळवळीत प्रामाणिक राहिलं तर काय होतं. निश्चित या वाढदिवसाने वाढदिवस मी करीत नाही, वाढदिवस करायची माझी इच्छा नसती, पण केला तो स्वीकारला तुमचा, मी त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. आणि चळवळीत जर आमच्याकडून काही चुकलं असेल तर निश्चित सांगा, तो तुमचा आमच्यावर हक्क आहे. का जितू भाऊ तुम्ही इथं चुकलेले असं एखादं उदाहरण दाखवा, मी स्मारकात माफी मागेल. बाबासाहेबांच्या स्मारकात बाबासाहेब माझा बाप, याच्या पलीकडे काहीच नाही, याच्या पलीकडं माझ्या दृष्टीने काहीच नाही आणि मी त्या तत्वात कुठंच तडजोड करीत नाही. असा एक किस्सा मी यांना सगळ्यांना सांगितलेला आहे, तो असा जाहीर सांगता येत नाही. जिथं जिथं बाबासाहेबांचा विषय आला तिथं तिथं आम्ही आवाज उठवलेला आहे. तिथं एकटा असलो तरी हा तिथं एकटा असलो तरी बाबासाहेबांचा जिथं जिथं विषय त्याच्याबद्दल ते कधीही खपवून घेतला जाणार नाही. त्याबद्दल तुमचं परत एकदा आभार व्यक्त करतो आणि विजयरावांच्या शुभेच्छा. राजकारणात दोन हजार अकराला समाजानेच आम्हाला नगरसेवक केलं, ते अपेक्षा काही राजकारणात कोणाची अपेक्षा असती का नगराध्यक्ष नगरसेवक व्हा, नगराध्यक्ष व्हा, त्याला नगराध्यक्ष वाटतं आमदार व्हा, पण जे राजकारणात संधी मिळाली तर निश्चित आपण त्या पद्धतीने काम करू, पण आपण सामाजिक काम मरेपर्यंत सोडणार नाही. या बाबासाहेबांची चळवळ हे स्मारक सोडणार नाही. हे स्मारक आल्यानंतर की ऊर्जा मिळते. कोणी दिवसभर कोणी काही म्हणतं, आपल्यातले काही जण म्हणतात स्मारकाजवळ राहतात, ठीक आहे आम्ही स्मारकाजवळच राहतो, आम्हाला स्मारक आमचा बाप आहे, बापासाठी आम्ही येतो आणि आम्ही बापाजवळ राहणार आहे, त्याच्याबद्दल काही शंका बाळगू नये. एवढं बोलतो, काही कोणाला वाईट वाटलं नसेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीतू भाऊ रणशूर तुम आगे बढ़ो, जीतू भाऊ रणशूर तुम आगे बढ़ो.
जय भीम, जय भारत.